नमस्कार, मी प्रदीप वाडेकर सादर करीत आहे मावळ वार्ता. पाहूयात लोणावळ्यातील महाविकास आघाडीच्या जोडे मारो आंदोलनाची सविस्तर बातमी, पण अल्पशा विश्रांतीनंतर. सिंधुदुर्ग जिल्ह्यातील मालवण येथे घडलेल्या घटनेचा निषेध करत लोणावळ्यात महाविकास आघाडीच्या वतीने जोडे मारो आंदोलन करण्यात आले. महाराष्ट्राचे आराध्य दैवत छत्रपती शिवाजी महाराजांचा पुतळा कोसळला. त्याच अनुषंगाने लोणावळा येथे छत्रपती शिवाजी महाराज चौक येथे निषेध करत जोडे मारो आंदोलन महाविकास आघाडीच्या वतीने करण्यात आले. या आंदोलनात काँग्रेस I Maharashtra प्रदेश सचिव निखिल कवीश्वर, शिवसेना मावळ तालुका प्रमुख आशिष ठोंबरे, राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार पक्ष मावळ तालुका अध्यक्ष दत्ता पडवळ, माजी जिल्हा प्रमुख मच्छिंद्र खराडे, सचिव महाराष्ट्र प्रदेश काँग्रेस I Sevadal Babubhai Shaikh, Lonavala Shiv Sena Ubatha गट शहर प्रमुख बाळासाहेब फाटक, तसेच काँग्रेस शहर अध्यक्ष प्रमोद गायकवाड, राष्ट्रवादी काँग्रेस शहर अध्यक्ष नासिरभाई शेख, माजी नगराध्यक्षा उषाताई चौधरी, शिवसेना मावळ तालुका सल्लागार मारुती खोले, काँग्रेस आय माजी शहर अध्यक्ष नारायण आंबेकर, काँग्रेसचे ज्येष्ठ नेते वसंत भांगरे, राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार पक्ष महाराष्ट्र प्रदेश सदस्य बाळासाहेब पायगुडे, राष्ट्रवादी पुणे जिल्हा उपाध्यक्ष राजू बोराटे, शिवसेना उपतालुका प्रमुख एकनाथ जांभूळकर, राष्ट्रवादी शरद पवार पक्ष मावळ तालुका प्रवक्ते फिरोज शेख, शिवसेना शहर समन्वयक जयवंत दळवी, नगरसेवक शिवदास पिल्ले, बाळासाहेब शिर्के, माणिक मराठे, माजी शिक्षण मंडळ सभापती जितेंद्र कल्याणजी, शिवसेना उपशहर प्रमुख भगवान देशमुख, नागेश दाभाडे, नरेश काळवीट, शहर सल्लागार रामभाऊ थरकुडे, राष्ट्रवादी महिला शहर अध्यक्षा श्वेता वर्तक, काँग्रेस नेते रवी सलोजा, काँग्रेस पक्षाचे हाजी अब्बास खान, शिवसेना माजी उपशहर प्रमुख शंकर नाणेकर, शिवसेना विभाग प्रमुख रतन मराठे, रवींद्र टाकळकर, संजय शिंदे, त्याचप्रमाणे जितेंद्र ठोंबरे, संजय जाधव, अशोक बोंद्रे आदी महाविकास आघाडीचे आजी माजी कार्यकर्ते, पदाधिकारी उपस्थित होते. मावळ तालुक्यातील ताज्या घडामोडी पाहण्यासाठी मावळ वार्ताच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन बटन दाबायला विसरू नका. धन्यवाद.